नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नांदेडे मॅडम सहज शिकूया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, महा टीईटी, नवोदय, शिष्यवृत्ती, मंथन, BTS व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा मराठी व्याकरणाचा क्रियापद हा घटक पाहणार आहोत. हा घटक समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग समजून घेऊयात क्रियापद हा घटक. क्रियापद. आता हे वाक्य वाचा. मी रोज पहाटे उठतो. मी दात घासून तोंड स्वच्छ धुतो. आंघोळ करून सूर्यनमस्कार घालतो. आता पहा, हे वाक्य पहा. वरील वाक्यातील उठतो, धुतो, घालतो हे शब्द त्या वाक्यातील क्रिया दाखवतात. हे शब्द वाक्यातून वगळले तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आता कसा पहा, मी रोज उठतो. आता मी रोज पहाटे, मी रोज पहाटे हे पूर्ण वाक्य झालं का? नाही. म्हणजे पहाटे काय, म्हणजे वाक्याचा अर्थच कळत नाही त्याच्यामध्ये. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, त्याला उठतो हे क्रियापद लागलं. उठतो हा जे क्रिया शब्द लावला ना, तर त्या काय झालं, त्या वाक्याचा अर्थ आपल्याला कळायला आहे. फक्त मी रोज पहाटे काहीही अर्थ कळत नाही. तसेच मी दात घासून तोंड स्वच्छ इतकं जर आपण लिहिलं तर काय स्वच्छ, दात घासून तोंड स्वच्छ काय, हे आपल्याला काही कळते का ह्याच्यावरून? नाही. पुढं धुतो हा शब्द लागला की काय झालं, ह्या वाक्याचा पूर्ण अर्थ होतो. मी दात घासून तोंड स्वच्छ धुतो. आंघोळ करून सूर्यनमस्कार. आता इतकंच वाक्य बघा, आंघोळ करून सूर्यनमस्कार, ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण व्हायलाय का? नाही. पण घालतो हा शब्द लावला की वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. हे जर वाक्य आपण हे जर शब्द आपण ह्या वाक्यातून वगळले म्हणजे घेतलेच नाही तर वाक्याचा पूर्ण अर्थ होतो का? नाही. तर या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आता बघा त्याची व्याख्या पहा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. हे जे उठतो, उठतो, धुतो, घालतो हे म्हणजे काय, क्रिया सांगायलेत. उठण्याची क्रिया, धुण्याची क्रिया, घालण्याची क्रिया म्हणजे काय सांगायलेत, ह्या वाक्यातल्या क्रिया सांगायलेत. क्रिया सांगायलेत त्यांनी, मी काहीतरी करत आहे, हे त्या वाक्यातल्या हे जे क्रियापद आहे, हे शब्द आहे, ते वाक्याची क्रिया सांगायले, म्हणून ह्या शब्दाला काय म्हणतात, क्रियापद असे म्हणतात. आता पुढील वाक्य वाचा. एक होता राजा.
बघा, लक्ष द्या. एक होता राजा, त्यांनी मारली उंच उडी. दुसरं वाक्य, ह्याच्यामध्ये काय झालंय? होता हे काय आलंय? मध्ये आले बघा. त्यांनी मारली उंच उडी, मारली हे म्हणजे काय? ही क्रिया दाखवायली मारलीची होता, म्हणजे एक राजा. काही कळाले का वाक्य? नाही. पण जेव्हा होता हा शब्द लावला की त्या वाक्य म्हणजे एक वाक्य पूर्ण झालं, अर्थपूर्ण वाक्य झालं. त्यांनी मारली उंच उडी. आता त्यांनी मारली त्यांनी उंच उडी हे आपण फक्त त्यांनी उंच उडी हे मारली आपण काय करू घेऊ नये सध्या. तर मग हे वाक्य पूर्ण व्हायलंय का? नाही. पण जेव्हा मारली हा शब्द घेतला की तेव्हा काय झालं? त्यांनी मारली उंच उडी म्हणजे वाक्याचा पण अर्थ पूर्ण व्हायला आहे आणि वाक्य समजायला की नेमकं ह्यांना काय म्हणायचं ते. म्हणजे पण ह्याच्यामध्ये शेवटी आले का क्रियापद, इकडं आले का, इकडं आले का? नाही. तर हे क्रियापद कुठं आले? मध्ये आले, सेंटरमध्ये. म्हणजे क्रियापद बहुतेक वेळा वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यात क्रियापद वाक्याच्या मध्ये येऊ शकते. आता एक होता राजा, तो एका राजाचा राजा होता, हे जे असं आपण म्हणतो तेव्हा काय झालं? एखाद्या गोष्टीमध्ये असं मध्ये मध्ये क्रियापदे येतात, तेव्हा समजून घ्यायचं की हे म्हणजे शेवटीच नसून मध्ये सुद्धा येतात, त्याला क्रियापद असे म्हणतात. आता क्रियापदांची बदलती रूपे पाहूया. आता कशी बदलती रूपे असतात बघा. आणणे हे एक क्रियापद आहे आणि त्यांची बदलती रूपे आणतो, आणते, आणतात, आणले, आणेल. म्हणजे वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ ह्याच्या रूपामध्ये बदल होते. आता एखादा आहे आणणे, मी बाजारातून पेन आणले, तर मग असं होतं मी बाजारातून पेन आणतो. आता मुलगी असेल तर मी बाजारातून पेन आणते, जर वडीलधारी माणसे असतील तर त्यांनी बाजारातून पेन आणतात, आणली असेल तर त्यांनी बाजारातून पेन आणले, आणि आता नंतरचं सांगायचं असेल तर ते बाजारातून पेन आणतील. म्हणजे काय आहे हे, ह्या क्रियापदाची बदलती रूपे आहेत. वाचणे, वाचतो, वाचते, वाचतात, वाचेल, वाचेन. घालणे, घालतो, घालते, घालतात, घातले, घालेन. दिसणे, त्याचं बदलतं रूप बघा, दिसतो, दिसते, दिसतात, दिसली, दिसेन. मिळणे, मिळतो, मिळते, मिळतात, मिळाली, मिळेल. चालणेचं, चालणे, चालतो, चालते, चालतात, चालली, चालेन. बसणेचं, बसणे, बसतो, बसते, बसतात, बसली, बसेन. ही काय आहे? क्रियापदाची बदलती रूपे आहेत. असेच तुम्हाला अजून क्रियापदं शोधायची आहेत आणि तो तुमच्या वहीत लिहून घ्यायचे आहेत. क्रियापद कशाला म्हणतात हे समजलं का तुम्हाला व्यवस्थित?
तर चला पुढचं पाहूया. आता आपण ह्याच्यावर काही प्रश्न पाहणार आहोत. आता परीक्षेमध्ये आपल्याला कसे प्रश्न येतात ते पाहूया. त्या प्रश्न तुम्ही हे क्रियापद म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला समजलं की त्याच्यावर प्रश्न कसे येतात ते समजते. आणि खूप सोपा घटक आहे. तुम्ही थोडं काळजीपूर्वक वाचलं, काळजीपूर्वक लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लगेच समजून घेते आणि ह्याच्यावर कसलेही प्रश्न जर आले तर तुम्हाला परीक्षेमध्ये चुकणारच नाहीत. आता प्रश्न पहा, ही बातमी गावभर पसरली. आता ह्याच्यामधलं तुम्हाला काय करायचं आहे, क्रियापद ओळखायचं आहे. ह्याच्यामधलं काय करायचं आहे तुम्हाला, क्रियापद ओळखायचं आहे. आता काय असेल सांगा बरं. गावभर, ऑप्शन नंबर 1 आहे गावभर, 2 आहे पसरली, 3 आहे बातमी, 4 आहे ही. पण आता बघायचं एक एक शब्द लपवायचा आपण. बातमी, बातमीला ही गावभर पसरली तरी कळायला नेमकं, मग ही बातमी पसरली तरी वाक्य कळाले. पण बघा आता ही बातमी गावभर म्हणजे हे वाक्य पूर्ण वाटायला का आपल्याला? हे जर आपण हे पसरली हा शब्दच घेतला नाही, लिहिलाच नाही, तर ही बातमी गावभर असं जर आपण केलं तर ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण व्हायला का नाही. पण जेव्हा पसरली हा शब्द लागला, ही क्रियापद लागले की ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. म्हणून ह्याच्यामधलं उत्तर कोणतं आहे, पर्याय नंबर 2 हे उत्तर आहे. आणि असे गोल जे असतात त्याच्यामधल्या 2 नंबरच्या गोलला तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण असं छानपैकी भरायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, तुम्ही वांगी आणा छान सुरेख. आता ह्याच्यामध्ये क्रियापद पहा कोणतं आहे ते. आता पहा तुम्ही, आता पर्याय नंबर 1 आणा, पर्याय नंबर 2 वांगी, पर्याय नंबर 3 सुरेख, पर्याय नंबर 3 तुम्ही. आता ह्याच्यामधलं काय आहे बघा, तुम्ही वांगी आणा छान सुरेख हे वाक्य झालं. आता तुम्ही एक एक बघायचं, शब्द लपवून बघायचं. आता तुम्ही आपण ठेव बाजूला काढू समजा, वांगी आणा छान सुरेख तरी म्हणजे ओळखायला यायला, अर्थपूर्ण व्हायला. तुम्ही आणा छान सुरेख तरी पण व्हायले, पण तुम्ही वांगी छान सुरेख, आता हे आपण आणा घेतलं नाही, इथलं छान सुरेख वाक्याचा अर्थ पूर्ण व्हायला का नाही. म्हणजे ह्याच्यातलं क्रियापद कोणतं आहे, आणा हे क्रियापद आहे आणि त्याचा पर्याय नंबर 1 हे उत्तर आहे. समजलं? त्याच्या पुढचा प्रश्न, तो वरून धपकन पडला. आता बघा, तो वरून पडला धपकन असं आहे वाक्य. तो वरून पडला धपकन. आता ह्याच्यामधलं कोणतं पर्याय पहा, धपकन, वरून, तो, पडला, हे 4 पर्याय आहेत. आता ह्याच्यामध्ये बघायचं तुम्हाला वाक्य एखादा जो शब्द आहे ते तो शब्द जर काढला तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतो का? वरून पडला धपकन तो आपण काढला समजा, वरून तरी ठीक आहे कळायले, तो पडला धपकन तरी कळायले, पण तो वरून धपकन, आता काय वरून कसा बसला, उठला, काय झालं काहीच माहीत नाही आपल्याला. म्हणजे काय, हे पडला जे आहे हे जर वाक्यातून काढलं तर ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. जर पडला हा लागला शब्द तर ह्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि ह्यालाच काय म्हणतात, क्रियापद म्हणतात. आणि हे क्रियापद कुठं आलेलं आहे, मध्ये आलेलं आहे बघा, म्हणून पर्याय नंबर 4 हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न, मला आता बघा असे पण प्रश्न येतात, म्हणजे मला खूप नवल आणि पुढं रिकामी जागा. मग ह्याच्यामधले खालच्या ऑप्शनमधला पर्याय नंबर तुम्हाला तिथं काय करायचं आहे, करेक्ट जे पर्याय आहे ते शोधायचं आहे आणि लिहायचं आहे. मला खूप नवल, आता डॅश डॅश, आता इथं आहे पर्याय नंबर 1 होते. आता ठेवून बघूत वाक्यामध्ये, मला खूप नवल होते, नाही बरोबर वाटत आहे. मला खूप नवल आहे, तेही वाटलं नाही, बरोबर वाटत नाही. मग मला खूप नवल वाटले, वाटले बघा, वाटले वाटले काय झालं, हे पर्यायामध्ये बरोबर वाटायले आपल्याला. बघा मला पण बरोबर वाटायले, मला खूप नवल वाटले. आता मला खूप नवल असते वाक्य बरोबर वाटायले का नाही, म्हणून ह्याचं उत्तर काय आहे, पर्याय नंबर 3 आहे, मला खूप नवल वाटले. समजलं? त्याच्यानंतरचा प्रश्न, गुरुजींना समोरून येताना पाहून पारावर बसलेला राम पटकन डॅश डॅश टिंब टिंब. आता हे वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मग ते पर्याय पहा याच्यामध्ये, पर्याय नंबर 1 बसला, पर्याय नंबर 2 उठेन, पर्याय नंबर 3 उठणार आहे, पर्याय नंबर 4 उठला. आता काय येईल ह्याच्यामधलं, आता एक एक ठेवून बघूत आपण ह्या वाक्यामध्ये. गुरुजींना समोरून येताना पाहून पारावर बसलेला राम पटकन बसला, नाही बसला, आधीच बसलेला होता ना तो, मग अजून बसला कसं येईल, म्हणून हे पण नाही. हे आहे का नाही. उठेन, गुरुजींना समोरून येताना पाहून पारावर बसलेला राम पटकन उठेन, उठेन आपल्याला काय माहीत उठेन की बसेन, म्हणजे हे पण नाही. आता गुरुजींना समोरून येताना पाहून पारावर बसलेला राम पटकन उठणार आहे, आपल्याला काय माहिती उठणार आहे बसणार आहे, म्हणजे हे पण वाक्य बरोबर वाटत नाही. पण गुरुजींना समोरून येताना पाहून पारावर बसलेला राम पटकन उठला, हे काय आहे, हे पर्याय नंबर 4 जे आहे याचं उत्तर आहे. इथं लिहायचं उठला, आणि ह्याचा पर्याय नंबर 4 जे आहे ह्या चौथ्या ज्या गोलला आहे तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण भरायचं आहे. आता नेक्स्ट प्रश्न बघा, बाबा संध्याकाळी खूप उशिरा घरी. तर ह्याचं उत्तर काय करणार आहे, मी ह्याचं उत्तर तुम्हाला सांगणार नाही. ह्याचं उत्तर काय करायचं आहे तुम्हाला शोधायचं आहे, ह्याच्यामध्ये काय येईल, आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ह्याचं उत्तर सांगायचं आहे. बघूया किती जणाला क्रियापद हा घटक समजला आहे. ह्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला हा क्रियापद हा घटक व्यवस्थित समजलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपापल्या मित्राला आपापल्या ग्रुपमध्ये पाठवा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.